नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
मुंढवा पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, अल्पवयीन मुलीचा बारा तासांत शोध. घोरपडी पेठ परिसरातील हरवलेल्या सोळा वर्षीय मुलीला मुंढवा पोलिसांनी केवळ बारा तासांत शोधून तिच्या पालकांच्या स्वाधीन केले आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजचा योग्य वापर करून ही धडक कामगिरी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार घोरपडी पेठेतील भीमनगर परिसरातील ही मुलगी घरातून अचानक निघून गेल्याने कुटुंबियांनी पोलिसांत तक्रार दिली. तक्रारीनंतर अपहरणाचा गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक सुनीता राठोड यांच्याकडे सोपविण्यात आला. त्यानंतर पोलीस अंमलदार स्वप्नील रासकर आणि अक्षय धुमाळ यांनी घटनास्थळ परिसरातील सीसीटीव्ही फुटेज बारकाईने तपासले. त्यातून मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी हडपसर, मुंढवा, कोंढवा, वानवडी आणि कॅम्प परिसरात शोध मोहीम राबवली. अखेर कॅम्प परिसरातून संबंधित मुलगी सापडली. तिला सुरक्षितरित्या ताब्यात घेऊन तिच्या पालकांच्या स्वाधीन करण्यात आले आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक माया देवरे, पोलीस निरीक्षक बाबासाहेब निकम यांच्या सूचनेनुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू महानोर, पोलीस अंमलदार योगेश राऊत, रुपेश तोडकर, अक्षय धुमाळ, स्वप्नील रासकर यांनी संयुक्तपणे पार पाडली. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.